मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं एखादं ऑपरेशन होतं, जे की जॉईंट रिलेटेड असू शकतं किंवा बोन फ्रॅक्चर रिलेटेड असू शकतं किंवा एखाद्याला प्लास्टर कास्टसुद्धा लावण्यात येतं. कारण काय मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही नीट होता 1-2 महिन्यानंतर, तर त्यावेळेस त्याच्या ठिकाणी आपल्याला स्टिफनेसपणा खूप जास्त दिसून येतो. मी दररोज असे बरेचसे पेशंट पाहतो मित्रांनो, ज्यांचं म्हणजे डॉक्टरच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी हालचाल केली नाही किंवा त्यांनी डॉक्टरला विचारलं नाही, त्यामुळं बऱ्याच जणाला स्टिफनेस आलेला जाणवतो. एक पेशंट असा होता मित्रांनो की ज्याने रिस्ट फ्रॅक्चर होतं, त्याला प्लास्टर कास्ट इथपर्यंत लावण्यात आलं. त्यानंतर त्याचे हे बोटं ते मूव्ह करू शकत होता, पण त्यांनी डॉक्टरला विचारलं नाही किंवा अशी काहीतरी गफलत झाली ज्यामध्ये त्याला माहीत नव्हतं की त्याला हालचाल करायची की नाही. ज्याने की काय झालं मित्रांनो, ज्यावेळेस प्लास्टर कास्ट काढलं त्यावेळेस स्टिफनेस थोडा या ठिकाणी असायला पाहिजे होता, पण या ठिकाणी सुद्धा स्टिफनेस झालेला होता. ज्यावेळेस त्याची मुवमेंट मी या पद्धतीने करायला घेतली तर त्याला यासुद्धा फिंगरमध्ये खूप जास्त त्रास जाणवत होता. तसंच दुसरे काही पेशंट होते ज्यामध्ये गुडघे बदलीचं ऑपरेशन झालं होतं मित्रांनो. गुडघे बदलीच्या ऑपरेशननंतर तुम्ही डॉक्टरांना वगैरे विचारत चला की गुडघा बदलल्यानंतर मला गुडघ्याची हालचाल कितपत करायची आहे, पूर्ण गुडघा वाकवायचा आहे, थोडा वाकवायचा आहे, नाहीतर कशा पद्धतीने वाकवायचा आहे आणि दिवसातून किती वेळेस गुडघ्याची मुवमेंट किंवा हालचाल करायची आहे. हे बेसिक बेसिक तुमचे क्वेश्चन तुम्ही डॉक्टरांना विचारत चला मित्रांनो, जे की तुमचा स्टिफनेसपणा जास्त वाढणार नाही आणि तुम्हाला नीट झाल्यानंतर परत फिजिओथेरपीची गरज पडणार नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या छोट्याल्या गोष्टी असतात मित्रांनो, त्या आपल्याला कवर करायच्या आहेत. बऱ्याचदा काय होतं की डॉक्टरला आपण पेशंट घाबरून किंवा आपली एखाद्याला वाटतं की हे छोटे छोट्याले प्रश्न काय गरज आहे विचारायची, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खूप जास्त महत्त्वाच्या असतात, कारण याचा मोठा इम्पॅक्ट पडत असतो मित्रांनो. त्यामुळं तुम्ही घाबरत नका जाऊ सपोर्टिंग स्टाफला किंवा डॉक्टरला आणि तुमचे क्वेश्चन जरूर विचारत चला. जरी तुम्हाला क्वेश्चन विचारणं नाही झालं मित्रांनो, तर आपला नंबर याच्यावर डिस्प्लेवर दिलेला आहे, आपल्या टीमशी संपर्क करा आणि तुम्हाला जे काही तुमची छोट छोटाली जे डाऊट असेल, जे की जॉईंट रिलेटेड किंवा फ्रॅक्चर रिलेटेड काही पण असेल, ते विचारत चला, जेणे की तुम्हाला नंतर त्यासाठी वेगळा वेळ काढावा लागणार नाही. तर ही जी गोष्ट आहे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. बरेचसे पेशंट मी डेली बघतो की ज्यांच्यामध्ये ऑपरेशन झाल्यानंतर महिना 2 महिन्यानंतर स्टिफनेसपणा आलेला असतो, जे की खूप जास्त त्रासदायक असतं पेशंटला. त्यामुळं आपले जे डाऊट वगैरे आहेत मित्रांनो ते विचारत चला.